या अशा पद्धतीने चिकटा होता मित्रांनो, इतका चिकटा होता तर त्याच्याने पूर्ण कपडे खराब होऊन गेलेले, म्हणजे आता ते काहीच कामाचे राहिलेले नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hardworking मराठी माणूसच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपलं जे गहू सोंगणीचं काम चालू होतं, गहू कापणीचं काम चालू होतं, ते आपल्या जवळजवळ मागचं आपण दोन दिवसामध्ये केलेलं होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला परत दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला ते गहू कंप्लीट करण्यासाठी लागलेलं आहे, पूर्ण कापण्यासाठी आणि ते गोळा करणे आणि बांधण्यासाठी लागलेलं आहे. त्यातला आपण अर्धा गहू जो बांधलेला होता तो आपण एक ठिकाणी आणून टा रचलेला आहे आणि जो अर्धा आहे बाकी तो आपल्याला आज आपल्याला एक ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे दाणे दाणे पडायला नको. आणि सकाळी सकाळी चालू होतो. या बघा, इथं आपण कांदे केलेले आहेत, या कांद्याला आपल्याला फवारणी पण करायची होती, फवारणी अर्धी केलेली आहे, पण मग लाईट गेल्यामुळं पाणी पण नव्हतं, त्याच्यामुळं मग अर्धी आपण करू नंतर, कारण आता लाईटीचा वेळ निघून गेलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने कांदे आपले अर्धा एकरच कांदे आपण धरले आणि अर्धा एकर कांदे आपण सोडून दिलेले, कारण पाणी अभावी शक्य नाही आहे, कारण उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी पण खूप लागतं. याच कांद्याला पाणी भरता भरता कंप्लीट पंधरा दिवस लागत आहे एक पाणी देण्यासाठीच, त्याच्यामुळं मग पूर्ण पाणी तर काय होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने गहू आपण पूर्ण दीड एक दीडशे पेंड्यांचा गहू जो आपण अवधी दोन दिवसामध्ये केलेला होता ना, तो आपण एक ठिकाणी खाली कागद टाकून त्याच्यावर रचून ठेवलेला आहे आणि बाकीचा जो गहू आहे तिकडचा तो आपल्याला आज इकडे घेऊन यायचा आहे, म्हणजे ते पण आपण शेळ्यांना चारायला देणार आहे वावर, म्हणजे तो पण त्यातलं जे गवत आहे ते पण शेळ्या खाऊन घेतील आणि ते तिथं तळ बसून देतील. हे बघा, अर्धा गहू आपण वाहून टाकलेला आहे, जो अर्धा राहिलेला आहे तो आपल्याला आज घेऊन यायचा आहे. त्या पेंडीच्या पाठीमागं जे काही आपल्याला माती येते ना, माती आली का ती माती थोडीशी इळ्याने झटकून मग ते आपल्याला एकत्र करायचं आहे, कारण आपल्याला तो नंतर मशीनमधून काढावं लागेल, तर मग त्याच्याने दाण्यामध्ये माती यायला नको, त्याच्यामुळे थोडं झटकून घ्यायचं आणि मग तो आपल्याला वाहून रचून घ्यायचा एक ठिकाणी आणि मशीन पाहून आपण तो काढून घेऊ. त्याचा पण मशीनमध्ये काढायचा पण व्हिडिओ आपला येणार आहे. तर कशा पद्धतीने आपल्याला कोणतं मशीन भेटतं, काय भेटतं काढण्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवलं जाईल मित्रांनो. व्हिडिओला जर नवीन असाल शेतकरी मंडळी तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येईल, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
कांद्यातलं आपल्या जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त तण काढायचं झालेलं आहे आणि जो काही कडेचा भाग दिसतोय चार पाच साऱ्यांचा तो आपल्याला अजून तण काढायचं आहे, कारण आपल्या गावाचं काम चालू असल्यामुळे इकडं कांद्याकडं पण थोडंसं दुर्लक्ष झालं, ते पण आपल्याला करायला जमलं नाही चार पाच दिवस. तर आपलं त्यातलं बी तण काढायचं बी आपल्याला काम करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने काँग्रेस गवत वाढून गेलेलं आहे काही काही ठिकाणी.